नमस्कार. आजचा दिनविशेष. घटना, जन्म, मृत्यू. दिनांक पाच जून. पाच जूनच्या महत्त्वाच्या घटना. पाच जून एकोणीसशे पंधरा डेन्मार्कमध्ये महिलांना मतदानाचा अधिकार प्राप्त झाला. पाच जून एकोणीसशे एकोणसाठ सिंगापूरमधील पहिल्या सरकारची स्थापना झाली. पाच जून एकोणीसशे अडुसष्ट अमेरिकेच्या अध्यक्षपदाचे उमेदवार रॉबर्ट एफ केनेडी यांचा गोळी मारण्यात आले. पुढील दिवशीच त्यांचा मृत्यू झाला. पाच जून एकोणीसशे पंच्याहत्तर सुएझ कालवा पुन्हा वाहतुकीसाठी खुला करण्यात आला. तो एकोणीसशे सदुसष्टपासून आठ वर्षे हा कालवा वापरण्यास मनाई होती. पाच जून एकोणीसशे सत्त्याहत्तर सेशेल्समध्ये उठाव झाला. पाच जून एकोणीसशे ऐंशी भारतातील संघटित कामगार चळवळीचे जनक व ऑल इंडिया ट्रेड युनियन काँग्रेसचे एक संस्थापक नारायण मल्हार जोशी यांच्या स्मरणार्थ टपाल तिकिटाचे अनावरण करण्यात आले. पाच जून एकोणीसशे चौऱ्याण्णव वेस्ट इंडिजच्या ब्रायन लाराने इंग्लिश काउंटी क्रिकेट स्पर्धेत वॉरविकशायरकडून खेळताना नाबाद पाचशे एक धावा करून प्रथम दर्जाच्या क्रिकेटमध्ये नवीन जागतिक विक्रम प्रस्थापित केला. पाच जून दोन हजार तीन पाकिस्तान आणि भारतामध्ये तीव्र उष्णतेची लाट आल्यामुळे तापमान पन्नास डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त झाले. पाच जूनचे महत्त्वाचे जन्म. पाच जून सतराशे तेवीस स्कॉटिश अर्थशास्त्रज्ञ आणि तत्त्ववेत्ता ॲडम स्मिथ यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सतरा जुलै सतराशे नव्वद. पाच जून अठराशे एकोणऐंशी भारतातील संघटित कामगार चळवळीचे जनक नारायण मल्हार जोशी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू तीस मे एकोणीसशे पंचावन्न. पाच जून अठराशे एक्क्याऐंशी हार्मोनियमवादक, अभिनेते व संगीतकार, नाट्यसंगीताचे पहिले शिल्पकार, पहिल्या बोलपटाचे संगीत दिग्दर्शक, संगीत क्षेत्रातील पहिले सौंदर्य मीमांसक, संगीत संगीताकाचे प्रवर्तक गोविंदराव टेंबे यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू नऊ ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न. पाच जून अठराशे त्र्याऐंशी ब्रिटिश अर्थशास्त्रज्ञ जॉन मेनार्ड केन्स यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू एकवीस एप्रिल एकोणीसशे शेहेचाळीस. पाच जून एकोणीसशे आठ कम्युनिस्ट पार्टी ऑफ इंडियाचे सहसंस्थापक रवी नारायण रे रेड्डी यांचा जन्म, तर त्यांचा मृत्यू सात सप्टेंबर एकोणीसशे एक्क्याण्णव. पाच जून एकोणीसशे सेहेचाळीस विल्यम्स एफ वन टीमचे सहसंस्थापक पॅट्रिक हेड यांचा जन्म.
पाच जून एकोणीसशे पन्नास कुस्तीगीर व प्रशिक्षक हरिश्चंद्र बिराजदार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू चौदा सप्टेंबर दोन हजार अकरा. पाच जून एकोणीसशे एकसष्ट भारतीय टेनिस खेळाडू आणि प्रशिक्षक रमेश कृष्णन यांचा जन्म. तर त्यांचा पाच जून एकोणीसशे बहात्तर भारतीय पुजारी व राजकारणी तसेच उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचा जन्म. पाच जूनचे महत्त्वाचे मृत्यू. दिनांक पाच जून एकोणीसशे त्र्याहत्तर भारतीय स्वयंसेवक संघाचे दुसरे संघ सरसंघचालक माधव सदाशिव गोळवलकर तथा श्री गुरुजी यांचे निधन. तर त्यांचा जन्म एकोणीस फेब्रुवारी एकोणीसशे सहा. पाच जून एकोणीसशे शहाण्णव भारतीय कवी आणि विद्वान आचार्य कुबेरनाथ राय यांचे निधन. तर त्यांचा जन्म सव्वीस मार्च एकोणीसशे तेहतीस. पाच जून एकोणीसशे नव्याण्णव राजमाता श्रीमंत छत्रपती सुमित्राराजे शाहू महाराज भोसले यांचे निधन. पाच जून दोन हजार चार अभिनेते आणि अमेरिकेचे चाळीसावे राष्ट्राध्यक्ष रोनाल्ड रेगन यांचे निधन. तर त्यांचा जन्म सहा फेब्रुवारी एकोणीसशे अकरा. धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर तुम्ही यूट्यूबला व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.